प्रवेश, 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 प्रवेश देणे सुरू आहे. 25 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव म्हणजेच ओम कोचिंग क्लासेस. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, सेमी व इंग्रजी माध्यम, नांदेड पॅटर्ननुसार खास तयारी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजेच ओम कोचिंग क्लासेस. मार्च 2024 मध्ये 54 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 35 विद्यार्थी 90 टक्केच्या पुढे. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क करा. 9028262601. तसेच आमचा पत्ता आहे TPS road, Shivajinagar, Parli Vaijnath, जिल्हा बीड.